मित्रांनो, सुट्टीमध्ये ST ने फिरण्याचा प्लॅन करत असाल तर प्रत्येक ठिकाणासाठी लागणाऱ्या प्रवास भाड्यावर अधिकचा खर्च न करता तुम्ही STच्या योजनेचा लाभ घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला पास काढता येतो आणि पासच्या प्रकारानुसार त्या ठराविक कालावधीमध्ये कोणत्याही ठिकाणी कोणत्याही बसने प्रवास करता येतो, अगदी आंतरराज्य प्रवास सुद्धा. तर कोणत्या पाससाठी किती पैसे भरावे लागतील, STच्या कोणकोणत्या बसेसमध्ये तुम्हाला प्रवास करता येईल, पासची मुदत किती असेल, हे सर्व जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आवडेल तेथे कोठेही प्रवास ही योजना सन 1988 पासून प्रवाशांसाठी राबवित आहे. सर्वप्रथम पास संदर्भातील महत्त्वपूर्ण सूचना आपण बघू व शेवटी पाससाठी किती पैसे भरावे लागतील याची माहिती. मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रवाशांना 7 दिवसांचा आणि 4 दिवसांचा पास दिला जातो. पास काढायचा असल्यास ST आगारामध्ये तुम्हाला त्या खिडकीवर जाऊन ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून मिळवता येतो. पाससाठी आधार कार्ड, पॅन कार्ड यासारखी आवश्यक कागदपत्रे देणे गरजेचे असेल. साध्या सेवेचे पास सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी जसे साधी बस, जलद बस, रातराणी, शहरी, यशवंती तसेच आंतरराज्य मार्गांसाठी सुद्धा वापरले जाऊ शकतात. निमाराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आलेले नाही. जर तुम्ही शिवशाही बसचा पास घेतला तर तो शिवशाही बस सेवेसह साधी बस, निम आराम बस, विना वातानुकूलित शयन आसनी बस या सर्व सेवांसाठी तसेच ST ने आंतरराज्य म्हणजे महाराष्ट्रातून इतर राज्यात प्रवास करण्यासाठी देखील ग्राह्य राहील. यापैकी कुठलाही पास तुम्हाला 10 दिवस अगोदरपर्यंत घेता येतो. आवडेल तेथे कोठेही प्रवास योजनेचे पास नियमित बसेस सोबतच कोणत्याही जादा बसेसमध्ये तसेच यात्रेसाठी सोडण्यात येणाऱ्या यात्रा बसेसमध्ये सुद्धा ग्राह्य राहील. पास काढला म्हणजे तुम्हाला त्यावर प्रवास करता येतो, पण बसमध्ये सीट मिळेल याची गॅरंटी नसते. त्यामुळे तोच पास दाखवून तुम्हाला प्रवास सुरू करण्यापूर्वी आरक्षण खिडकीवर जाऊन जागा आरक्षित करता येते, म्हणजे रिझर्वेशन चार्जेस भरून सीट रिझर्व्ह करता येते. पास काढल्यानंतर प्रौढ व्यक्तीला त्यांच्यासोबत 30 किलो वजनाचे प्रवासी सामान आणि 12 वर्षाखालील मुलाला 15 किलो वजनाचे प्रवासी सामान विना आकार म्हणजे पैसे न भरता घेऊन जाता येते. पासधारक आंतरराज्य मार्गावर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाची बस जिथपर्यंत जाते तिथपर्यंत राज्य परिवहन बसने प्रवास करता येईल. लक्षात असू द्या, जर पास तुमच्याकडून हरवला तर डुप्लिकेट पास मिळत नाही किंवा त्यासाठी भरलेले पैसेही मिळणार नाही. त्यामुळे पास काढल्यानंतर तो व्यवस्थित सांभाळण्याची जबाबदारी तुमचीच असणार आहे. त्याचप्रमाणे हा पास काढला एकाने पण त्यावर प्रवास दुसराच कोणी करत असेल तर असा पास जप्त होऊ शकतो, कारण हा पास नॉन ट्रान्सफरेबल म्हणजे अहस्तांतरणीय आहे.
प्रवासात वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतेही नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी घेत नाही. नातलगाचा मृत्यू, भूकंप, आग लागणे, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणांमुळे पास रद्द करायचा असेल तर प्रवासाच्या तारखेपूर्वी याची कल्पना देऊन तुम्हाला पाससाठी भरलेले पैसे परत मिळवता येतात. परंतु अशा वेळी काढलेल्या प्रत्येक पास मागे 20 रुपये सेवा शुल्क कापून घेतले जाते. आता या पाससाठी किती पैसे भरावे लागतील? मित्रांनो,
जसे मी आधी सांगितलं की पास हा 7 दिवसांसाठी असतो आणि 4 दिवसांसाठी असतो. जर तुम्ही साध्या बससाठी पास काढत असाल, तोही मोठ्या व्यक्तीसाठी, तर तुम्हाला 7 दिवसांसाठी 3171 रुपये द्यावे लागतील. 5 ते 12 वर्षाची मुले असतील तर त्यांना 7 दिवसासाठी 1588 रुपये देऊन पास काढता येईल. जर 4 दिवसांचा पास घेतला तर प्रौढ व्यक्तीला म्हणजे मोठ्या व्यक्तीला 1814 रुपये आणि मुलांसाठी 910 रुपये द्यावे लागतील. हे झालं साध्या बससाठी. आता शिवशाही आसनी आंतरराज्य सह. मित्रांनो, शिवशाही बस तुम्हाला माहिती असेलच, एसी बस असते आणि आसनी म्हणजे सीट्स असलेली, तीही आंतरराज्य म्हणजे दुसऱ्या राज्यात प्रवास करणाऱ्या बसेससह. जर या बससाठी 7 दिवसांचा पास काढायचा असेल तर मोठ्या व्यक्तीला 4429 रुपये आणि मुलांसाठी 2217 रुपये भरून पास काढता येतो. तेच जर शिवशाही बसचा 4 दिवसांचा पास काढला, मोठ्या व्यक्तीला 2533 रुपये आणि मुलांसाठी 1269 रुपये भरून पास काढता येतो. आता या कॅटेगरीमध्ये आणखी एक बसचा समावेश करण्यात आला आहे, 12 मीटर ई बस. ई शिवाय तुम्ही रस्त्यावर ई शिवाय या नावाने बसेस पाहिल्या असतील, ज्या इलेक्ट्रिक गाड्या आहेत. त्या गाड्यांसाठी सुद्धा आता इथे पास मिळणार आहे. त्यामुळे जर ई शिवाय या बससाठी 7 दिवसांचा पास काढायचा असेल तर 5003 रुपये मोठ्या व्यक्तीला लागेल आणि 2504 रुपयामध्ये 7 दिवसांचा पास हा मुलांसाठी मिळू शकतो. त्याचप्रमाणे ई शिवाय या बसचा 4 दिवसांचा पास हा मोठ्या व्यक्तींसाठी 2861 रुपयामध्ये आणि मुलांसाठी 1433 रुपयामध्ये मिळतो. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही 4 दिवसांचा पास काढला तर तो साध्या बससाठी 1814 रुपयांचा असेल, शिवशाहीसाठी 2533 रुपयांचा असेल आणि ई शिवाय या बससाठी 2861 रुपयांचा असेल. आणि या 4 दिवसात महाराष्ट्रात जिथे जिथे बस जाते तिथे तिथे त्या पासवर फिरू शकतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रवास करू शकतात. तुम्हाला ही योजना कशी वाटते हे कमेंट करून नक्की कळवा आणि इतरांसोबत ही योजना जरूर शेअर करा, म्हणजे त्यांना पास काढून त्यांना पाहिजे त्या ठिकाणी प्रवास करता येईल.
50% ST प्रवासामध्ये सूट देणारी योजना 2 वर्षांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली होती. मार्च महिन्यामध्ये 2023 सालामध्ये ही योजना सुरू झाली आणि महिलांना सरसकट 50% सूट मिळू लागली. तुम्हाला ठाऊक आहे का की 0 ते 5 वयोगटापर्यंत आपल्याला कसलंही तिकीट लागत नाही. म्हणजे ज्या मुलांचं वय 5 वर्षाच्या आत आहे त्यांना तिकीट लागत नाही. ज्यांचं वय 5 वर्ष ते 12 वर्ष आहे अशा मुलांना निम्म तिकीट भरावं लागतं आणि 12च्या पुढे मात्र फुल तिकीट चालू होतं. अशा वेळी ST महामंडळानं महिलांसाठी एक सरसकट योजना सुरू केली की वय कितीही असू द्या, तुम्हाला प्रवासामध्ये आम्ही 50% सूट देत आहोत, निम्म्या तिकिटात तुम्ही प्रवास करा.
ज्या महिलांचं वय 65च्या वर होतं, मग महिला असो किंवा पुरुष असो, ज्यांचं ज्यांचं वय 65च्या वर आहे त्यांना देखील महाराष्ट्र जे काही महामंडळ आहे st महामंडळ, तर त्यांनी 50% सूट देऊ केली. आणि ज्यांचं वय 75च्या वर आहे, पुरुष असो स्त्री असो, अशा ज्येष्ठ नागरिकांना तर 0 रुपयामध्ये ST ने प्रवास करता येतो, म्हणजे कसलंही तिकीट काढावं लागत नाही. परंतु आता याच सर्व कारणांमुळे ST मध्ये प्रचंड गर्दी होऊ लागलेली आहे. प्रवाशांना विनाकारण मनस्ताप होतोय. तासन तास जे बस स्थानक आहे, बस स्टँड आहे, त्या ठिकाणी थांबावं लागतं. जरी थांबलं मोठ्या प्रमाणावरती गर्दीचा लोंढा येतो, उभा राहून प्रवास करावा लागतो. ST म्हणजे असून सोय, जे आपण एक म्हण म्हणतो, तर तशी गत ST ची झालेली आहे. आणि ST ला मध्यंतरी भरपूर फायदा झाला, त्यांचं उत्पन्न वाढलं, परंतु आता मात्र या उत्पन्नामध्ये घट होताना दिसून येत आहे, उत्पन्न कमी होऊ लागलंय. आणि अशा या दुष्टचक्रात अडकलेल्या ST या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी उद्यापासून काही नवीन नियम लागू करण्याचा निश्चय केलाय. सोबतच काही नियमांची अंमलबजावणी यापूर्वी सुरू झालेली आहे, परंतु अनेक महिलांना या गोष्टी माहीत नसल्यामुळे, अनेक ज्येष्ठ नागरिकांना या गोष्टी माहीत नसल्यामुळे ते कंडक्टर सोबत वादविवाद करतात, भांडतात. कंडक्टर त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु कुणीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. तर बघा, हे नवीन नियम आपण समजून घेऊ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व आमच्या लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना आणि ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे, कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यानं आम्हाला मदत मिळते, प्रोत्साहन मिळतं आणि आम्हाला वाटतं की हो, सरकारी योजनांशी संबंधित असे व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवायला हवेत, ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवायला हवी. तेव्हा कृपया व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, पहिला सर्वात महत्त्वाचा नियम आपण या ठिकाणी पाहत आहोत. ST महामंडळानं ही जी सुविधा सुरू केलेली आहे ती गोरगरीब जनतेसाठी सुरू केलेली आहे. याचाच अर्थ आता शहरी भागामध्ये जे लोक राहतात की ज्यांचं उत्पन्न खूप जास्त आहे, अशा लोकांसाठी ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जर तुम्ही मुंबई ते ठाणे, मुंबई ते पनवेल, पनवेल ते ठाणे अशा प्रकारे मोठमोठ्या शहरातून जर प्रवास करत असाल तर आता ही प्रवासाची सुविधा ST महामंडळानं बंद केलेली आहे. तुम्हाला त्या ठिकाणी फुल तिकीट काढावं लागणार आहे, त्या ठिकाणी अर्ध्या तिकिटात आता प्रवास करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सगळ्यात जास्त व्हिडिओ याच भागातून येत आहेत, लक्षात ठेवा. मुंबई उपनगर, मुंबई शहर जिल्हा, ठाणे हा जो भाग आहे यांचं जे दरडोई उत्पन्न आहे ते खूप जास्त आहे. या ठिकाणी जे काही श्रीमंत वर्ग आहे तर तो राहतो आणि थोडक्यात या शहरी भागामध्ये जो काही प्रवास होतोय तर त्या प्रवासाला आता ST महामंडळानं सूट देण्यास नकार दिलेला आहे. जर तुम्ही या भागातून प्रवास करत असाल तर आता तुम्हाला इथे ST मध्ये 50% किंवा मोफत 0% सवलत मिळणार नाही. नियम क्रमांक 2, जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर प्रवास करत असाल, म्हणजे समजा तुम्ही महाराष्ट्रातून बसला परंतु तुम्हाला गुजरातमध्ये सुरतला जायचंय, तर अशा वेळी महाराष्ट्राच्या बाउंड्रीपर्यंत, जे काही महाराष्ट्राची हद्द आहे तिथपर्यंत महिलांना निम्म तिकीट त्या ठिकाणी चालेल, परंतु तिथून पुढे मात्र महिलांना फुल तिकीट काढूनच जावं लागेल. जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला इथून सुरतला जायचं आहे तर महाराष्ट्राची हद्द आहे तिथपर्यंत त्याला मोफत प्रवास करता येईल, परंतु तिथून पुढे मात्र त्यांना फुल तिकीट काढून जावं लागणार आहे, त्या ठिकाणी कसलीही सवलत मिळणार नाही, हे कृपया लक्षात ठेवा. आता सुरत हे फक्त एक उदाहरण आहे. जर तुम्हाला इंदोरला जायचंय की जे मध्य प्रदेशमध्ये आहे, इंदोरला जायचंय, किंवा तुम्हाला या ठिकाणी खाली जे काही कर्नाटकचं बँगलोर आहे, तुम्हाला जर बँगलोरला जर त्या ठिकाणी जायचं असेल तर महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत तुम्हाला जी सवलत आहे ती सवलत मिळेल, तिथून पुढे मात्र तुम्हाला फुल तिकीटच काढावं लागणार आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, अनेक लोकांनी st महामंडळाची फसवणूक सुरू केल्याचं महामंडळाच्या लक्षात आलेलं आहे. आता ही फसवणूक नक्की कशी झाली तर एक उदाहरण तुम्हाला सांगतो. अनेक लोकांनी ज्यांचं वय हे 60 वर्ष आहे किंवा 55 आहे त्यांनी आपल्या आधार कार्डमध्ये जन्मतारखेमध्ये खाडाखोड केली, बदल केले, एक डुप्लिकेट आधार कार्ड काढलं आणि आपलं वय 65-66 वर्ष दाखवलं आणि त्याच्या आधारे त्यांनी st महामंडळाकडून निम्म्या तिकिटामध्ये प्रवासाची सवलत घेतली. अनेकांनी आपलं जे पॅन कार्ड आहे तर ते बदललं, जो आपला वाहन परवाना आहे, लायसन्स आहे, ड्रायव्हिंग लायसन्स, त्याच्यामध्ये त्यांनी अशा प्रकारे खाडाखोड करून या योजनेचा गैरफायदा घेतला. तेव्हा या सगळ्यांना चाप बसवण्यासाठी आता याच्याही पुढे जाऊन ज्यांचं वय 65च्या आत होतं त्यांनी 65 दाखवलं, ज्यांचं वय 65 ते 75च्या मध्ये होतं म्हणजे 65, 66, 70, 72, त्यांनी अजून त्याच्यामध्ये 5-6 वर्ष वाढवले आणि स्वतःचं वय 75, 76 दाखवलं आणि 0 रुपयामध्ये प्रवास सुरू केला. काही भामटे तर असेही निघाले ज्यांनी स्त्रीचा वेश धारण केला, म्हणजे साडी वगैरे किंवा जे काही म्हणजे स्त्रीचे जे काही ड्रेस असतात, वस्त्र असतात, तर तशी वस्त्र परिधान करून स्त्रीचं रूप घेतलं आणि मोफत प्रवास केला. अशाही अनेक घटना उघडकीस आल्या. अशा अनेकांना त्या ठिकाणी st महामंडळानं चाप देखील बसवला. परंतु आता हे सगळं एसटीच्या ज्याला म्हणतो की सहनशक्तीच्या पलीकडे चाललंय आणि म्हणूनच अशा सगळ्यांसाठी st महामंडळानं स्मार्ट कार्ड ही योजना आणलेली आहे. खरं तर ही योजना आधीच चालू होती, परंतु st महामंडळाकडे तंत्रज्ञान नव्हतं, st महामंडळाकडे ज्याला आपण म्हणतो की एक टेक्नॉलॉजी नव्हती आणि त्यामुळे ही योजना बारगळली. परंतु आता मात्र st महामंडळाचं उत्पन्न घटत चाललंय आणि आता कोणताही पर्याय उरलेला नाही. st महामंडळानं स्मार्ट कार्ड योजना लागू केली आहे आणि जर तुमच्याकडे स्मार्ट कार्ड असेल तर आणि तरच तुम्हाला आता निम्म्या ज्याला आपण म्हणतो की हाफ तिकिटामध्ये किंवा शून्य मूल्याच्या तिकिटामध्ये प्रवास करता येईल. आता हे स्मार्ट कार्ड तुम्ही घरी बसल्या सुद्धा काढू शकता. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की स्मार्ट कार्ड घर बसल्या अगदी मोफत कसं काढायचं, तर आम्हाला कमेंटमध्ये स्मार्ट कार्ड असं नक्की लिहून पाठवा.
आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर बघा, स्मार्ट कार्ड आपल्याला काढावं लागेल. इथून पुढे आधार कार्डवर किंवा जे काय तुमचं पॅन कार्ड आहे किंवा वाहनधारक परवाना आहे, लायसन्स आहे, आता याच्यावरती तुम्हाला सूट मिळणार नाही. तुम्हाला प्रॉपरली हे स्मार्ट कार्ड दाखवावं लागेल. स्मार्ट कार्डवर सगळी तुमची माहिती नमूद असेल, तुमचं वय किती आहे, तुमची काही म्हणजे तुम्ही लेडीज आहात की जेंट्स आहात, सगळं त्याच्यामध्ये नमूद असेल आणि त्यावरून तुमची ओळख पटणार आहे. आणि म्हणून हा एक नवीन नियम ST महामंडळानं सुरू केलाय, जेणेकरून ST महामंडळासोबत कुणीही धोका